चारचाकी गाडी पूर्णपणे लॉक केली तरी आपल्या गाडीतून चोरी कशी होऊ शकते याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ शिर्डीमधील आहे. गाडीच्या काचेवर केमिकलयुक्त पदार्थ टाकून काच फोडली जाते. विशेष म्हणजे काच फोडल्यानंतर या काचेचा आवाजसुद्धा येत नाही. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती गाडीच्या काचेवर केमिकल टाकतो आणि त्यानंतर गाडीजवळ येतो. गाडीची काच फोडली जाते आणि त्यातून बॅग घेऊन तो पळून जातो. व्हायरल होणारा video C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की व्यक्ती इकडे तिकडे बघतो, त्यानंतर गाडीची काच फोडली जाते. काच फोडल्यानंतर त्या काचेचा आवाजसुद्धा येत नाही. तो व्यक्ती पुढे जातो, कोणी बघितलं तर नाही ना याची तो खात्री पटवतो. त्यानंतर तो पुन्हा गाडीजवळ येतो, गाडीत असलेली बॅग तो उचलतो आणि घेऊन पळून जातो. या घटनेचा सी सी टी व्ही सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. तेव्हा गाडीमध्ये मौल्यवान वस्तू किंवा आपले गरजेचे सामान हे ठेवू नये अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.